जय श्रीराम.
हा माईक चांगला आहे का तो माईक चांगला आहे? हा चांगला आहे का हा चांगला आहे? हा चांगला आहे ना? हा बरं आहे. माझा आवाज येतोय का मागेपर्यंत? हात वर करा बरं, ज्यांना ज्यांना माझा आवाज येतो. ज्यांना माझा आवाज येतो ते हात खाली करा, परत वर करा. हा, म्हणजे बरोबर आहे. तुम्ही सगळे भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीवर प्रेम करणारे आणि आमच्या सर्व आमच्या उमेदवारांना विजयी करणारे आमचे खंदे समर्थक म्हणून या सभेला उपस्थित आहेत. आज मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने सगळ्यांचा खूप आग्रह होता, ताई मानखुर्दला तुमची सभा पाहिजे, आणि म्हणून मी खास माझे दौरे ग्रामीण भागात ज्या महानगरपालिका आहे तिथून खास आज इथे आलेली आहे. कारण या मानखुर्दमध्ये माझ्या मराठवाड्यातील लातूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, बीड जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यातील लोक पोटाची खळगी भरण्यासाठी इथे येऊन राहिलेले आहेत, पण त्यांची नाळ अजूनही आमच्याशी जुळलेली आहे, म्हणून त्यांना वंदन करण्यासाठी मी इथे आलेली आहे. आज या मंचावर आपल्याला ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं त्या कामिनीताई शेवाळे, मंचावर उपस्थित जिल्ह्याचे महामंत्री भारतीय जनता पार्टीचे लाल बहादूर यादव, ॲडव्होकेट विजयजी आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, बापूजी मोरे हे विधानसभेचे शिवसेनेचे अध्यक्ष, बिरजू अलदार मंडल अध्यक्ष, किशोर मोरे वॉर्डाचे अध्यक्ष, शैलेशजी सोळंके युवा मोर्चाचे मंडळाचे अध्यक्ष, आमचे विरोधी पक्षातील मागील 25 वर्षापासूनचे नगरसेवक उबाठाचे जेवढे इथे आता आपल्या विरोधात कंबर कसून उभे आहेत त्यांना पाडण्यासाठी अत्यंत तरुण आणि तडफदार आणि अत्यंत लहान अशा आमच्या मुलीचे उमेदवार आहेत कृतिका मोरे आणि अपेक्षा खांडेकर आणि नवनाथ बन हे आता हजर नाही आहेत, पण त्यांची उमेदवारी म्हणजे साक्षात मुख्यमंत्र्यांचं लक्ष या वॉर्डामध्ये असणार आहे. त्यांनी खूप छान भारतीय जनता पार्टीच्या प्रसार माध्यमांचं काम सांभाळलेलं आहे. तर कृतिका, अपेक्षा आणि नवनाथ यांना आपण प्रचंड मताने विजयी करा. यामध्ये दोन कमळ आणि एक धनुष्यबाण आपल्याला हे चिन्ह लक्षात ठेवायचं आहे. मगाशी मोरे आपल्या शेवाळे काही भाषण करत होत्या, त्यांनी इथले लोकल मुद्दे मांडले.
आपल्या सर्व वक्त्यांच्या भाषणामध्ये हे मुद्दे आले, पण मी मात्र अत्यंत टक लावून बघत होते ते या सभेकडे. डाव्या बाजूलाही लोक उभे आहेत, उजव्या बाजूला लोक उभे आहेत, फुटपाथच्या पलीकडे डिवायडरच्या तिकडे पण लोक उभे आहेत, आपापल्या खिडक्यामधून सुद्धा सर्वजण भाषण ऐकता आहेत आणि समोर तर माझ्या साक्षात देवी स्वरूप माता भगिनी, देवा भाऊंच्या आणि शिंदे साहेबांच्या लाडक्या बहिणी आहेत. मी विचार करते, मुंबईसारख्या महानगरामधल्या ज्या सभा आहेत, माझ्या पीएला फार टेन्शन होतं, ताई गर्दी नाही, गर्दी नाही, थोडं उशिरा जाऊ. मिलारी काही काळजी करू नको, मंचापाशी जाईपर्यंत गर्दी होईल. ही गोपीनाथ मुंडे साहेबांची पुण्याई आहे आणि म्हणून त्यांच्या लेकीला ऐकण्यासाठी लोक आलेत. मी 25 वर्ष आज राजकारणात आहे. मी दोन वेळ दोन्ही टर्म मंत्री राहिले, राष्ट्रीय पदावर काम केलेलं आहे, युवा मोर्चा अध्यक्ष राहिले, आमदार राहिले, पक्षाच्या प्रत्येक भूमिका निभावल्या. पण आजही मी कुठे गेले तर लोक सांगतात ही पंकजा आहे गोपीनाथ मुंडे साहेबांची मुलगी. ही ओळख माझ्यासाठी फार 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 महत्वाची आहे. आणि आज मी माझ्या मराठवाड्यातील आणि या मुंबई महानगरीत वसलेल्या कष्टकरी बांधवांना आवाहन करायला आलेले आहे. आवाहन करायची घाई अजून अशी होती, एखाद्याच पाण्याची वेळ झाली तर या मावल्यांना जावं लागेल, कारण जरी आम्ही सभा घेतले पुढारी तरी तुमचं काही काम कमी होणार नाही, घरी जाऊन स्वयंपाकच करावा लागणार आहे. पण स्वयंपाक करताना गॅस समोर उभं राहिल्यावर तुम्हाला आठवण येणार आहे एका नेत्याची. कोणत्या नेत्या आहेत? प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, ज्यांनी कोणत्या श्रीमंत बापाच्या घरी जन्म नाही घेतला, कोणत्या राजकीय पुढाऱ्याच्या पोटी जन्म नाही घेतला, एका गरीब आईच्या पोटी जन्म घेतला, जी चुलीसमोर बसून स्वयंपाक करायची आणि खोकून खोकून बेजार व्हायची. आणि म्हणून प्रधानमंत्री झाल्यानंतर त्यांनी पहिला निर्णय घेतला उज्ज्वला गॅस योजनेचा. मध्ये गॅस महाग झाल्यानंतर राज्य सरकारने सबसिडी देऊन महिलांना दिलासा देण्याचं काम केलं, तेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि अत्यंत स्वागतार्ह निर्णय हा महिलांसाठी झाला. ज्यावेळी ज्यावेळी त्याच्या वंशात तेव्हा कळे, आपण असं म्हणतो, ज्याला जे दुःख कळलं नाही ते दुःख निरसन करण्याचा त्याची इच्छाच होत नाही. गरिबीचं दुःख, कुठलीही विवंचनेचं दुःख ज्या प्रधानमंत्र्यांनी बघितलं, त्यांनी प्रधानमंत्री झाल्यावर पहिला कार्यक्रम गरीब कल्याणाचा घेतला. हे गरीबाचं कल्याण करायचं कसं? कारण गरीब अकाउंटवरच नाहीत. आतापर्यंत दिल्लीवरून पाठवलेली सगळी मदत गल्लीपर्यंत हळू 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 सगळीकडे गायब व्हायची आणि बिचाऱ्या गरीबाच्या हातात काहीच यायचं नाही. म्हणून पहिल्यांदा जनधन योजना आणली. म्हणून आज या सगळ्या मावल्या ज्या अकाउंटवर आलेल्या आहेत त्या जनधनच्या माध्यमातून आल्या, आधार कार्डच्या माध्यमातून त्यांची ओळख निर्माण झाली आणि म्हणून लाडकी बहीण ही योजना आपल्या घराघरात अकाउंटमध्ये आली. आहेत की नाही तुम्ही लाडक्या बहिणी? आहेत की नाही सांगा? कोण कोण आहे बरं सांगा बरं लाडकी बहीण? अरे बापरे, आता लाडक्या बहिणी, हे लाडके भाऊ तुम्हाला त्रास देत नाहीत ना? तुमच्या आहेत त्यांच्या बायकोचे पैसे पैसे मागू नका तुम्ही लाडक्या बहिणीचे, त्यांचे त्यांना खर्च करू द्या. या माऊलीला शक्ती देण्याची भूमिका, बेटी बचाओ बेटी पढाओ, मुलीचा जन्म होऊ द्या, तिला वाढवा, तिला घडवा, हे करण्याचं भाषण अनेकांनी केलं, पण योजना आमच्या नेत्यांनी केली. मोदीजींच्या संस्कारात शिंदे साहेब आणि आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी इथे योजना राबवल्या. या माऊलीची काळजी वाटली, यांची चिंता वाटली. आज कष्ट करणाऱ्या या माऊलीला स्वतःच्या हातात काहीही नाही पडत. तुम्ही आता लाडकी बहिणीचे पैसे मिळतात, मिळतात की नाही? मग हे काय करता तुम्ही या पैशाचा? काय करता सांगा? तुमच्यापैकी एका तरी महिलेनी या पैशातून स्वतःला नवीन जरी काठी छान पैठणी घेतली आहे का सांगा बरं? सांगा बरं. तुम्ही स्वतःसाठी एखादं गंठन, एखादा दागिना केलाय का? हे जे पैसे तुमच्याकडे येतात त्या पैशाचं तुम्ही काय करता? त्या पैशाचं तुम्ही तुमच्या कुटुंबालाच लावता. तुम्हाला माहिती आहे की हे पैसे आपल्याकडे आलेले आहेत, हे सरकारने आपल्याला दिलेला स्वाभिमान आहे, आपला सुरक्षा आहे. हे पैसे तुम्ही कुठेही सहज ठेवत नाही, गपचूप लपवून ठेवतात. कुठे लपवता? डाळीच्या डब्यात, तांदळाच्या डब्यात, देवघराच्या पेपरच्या घडीच्या खाली, साडीच्या घडीमध्ये. हे पैसे तुम्ही अकाउंटमधून जरी काढले तरी घरच्यांना दाखवत नाही. हे पैसे बाहेर केव्हा येतात? जेव्हा घरच्यांच्या समोर प्रश्न निर्माण होतो. आई मला क्लास लावायचा आहे म्हणून जेव्हा मुलगी रडत रडत आईकडे येते, ती म्हणते, आई भावाला तर वडील क्लासला पैसे द्यायलेत ग, पण मला देत नाहीयेत कारण त्यांच्याकडे तेवढे पैसे नाही. तेव्हा हळूच साडीच्या घडीतले पैसे घेतात, मग जा बाबा तुझा तू क्लास लाव. जेव्हा घरामध्ये खोकणारा म्हातारा सासरा असतो आणि सारखं औषध लागतं म्हणून नवऱ्याकडे पैसे नसतात, नवरा खिशात हात घालून निराश होतो, तेव्हा तुम्ही म्हणतात तुम्ही काही काळजी नको करू, मी खोकल्याचं औषध आणून ठेवलेलं आहे.
बाहेरून जर आपला भाऊ आला मुंबईला काही कामासाठी आणि तो म्हणला बहिणीच्या घरी मी जेवायला येतो, आता आपल्या हातात तर काही नाहीये, चार पैसे असते तर भावाला काहीतरी गोड करून घातलं असतं. मग आता आमच्या लाडक्या बहिणीकडे चार पैसे, ती पाव किलो रवा आणेल, अर्धा पाव तूप आणेल, थोडी साखर आणेल आणि शिरा करून आपल्या भावाला सांगेल, बघ भाऊजींनी सांगून गेले की जा माझ्या मेवण्याला गोड खाल्ल्याशिवाय पाठवू नको, नाव सुद्धा नवऱ्याचंच करेल. ही माझी माऊली आहे, ही तिची त्यागाची भावना आहे. मग मला सांगा, आपल्याला कितीही कुणी उणे दुणे सांगितले, कितीही कोणी वाईट बोललं तरी आपण काही अंगाला लावून घेत नाही. पण माहेरच्याला बोललं तर आपल्याला आवडतं का? कोण सहन करतं का? आपल्या भावाला कोणी बोललेलं आवडतं का आपल्याला? नाही. मग आता आपला भाऊ कोण आहे? देवा भाऊ आहे. आपले भाऊ कोण आहे? शेवाळे साहेब आलेले आहेत. मला वाटतं माझा अध्यक्षीय समारोप तेच करतील. आणि आपले भाऊ शिंदे साहेब आहेत. मग आपल्या भावांना कोणी बोललं तर आपण खपवून घेणार का? मला सांगा, 30 वर्ष महानगरपालिकेमध्ये सत्ता होती, त्यांनी कधीही लाडक्या बहिणीसारखी योजना आणली का? कधीही त्यांनी गरिबांना घरं देण्याच्या संदर्भातली योजना आणली का? या लोकांच्या गरिबाच्या कल्याणाची योजना कधी आणली का? कधीही आणली नाही. आणि आता देशात आमचं सरकार आहे, देशात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले, राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून उत्तम कामगिरी बजावली आणि आता ते एक उत्तम उत्तम उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. मग जेवढी सत्ता आमच्याकडे आहे ती सत्ता आम्ही तुमच्या पायावर राहण्यासाठी आलेलो आहोत. आज मुंबईमध्ये एवढी वर्ष झाली, ब्रिटिश सोडून गेली तशीच मुंबई होती, ती बदलली कोणी? भारतीय जनता पार्टी आणि युतीच्या शासनाने बदलली. मेट्रो आणल्या, सी लिंक आणल्या, रेल्वे आणल्या. ह्या मानखुर्दला जेव्हा मी पुण्याला जायचे, मी पुण्याला राहायचे, नेहमी इथे जाम असायचं. मला वाटायचं इथे कसा बदल होईल. आता यांना महामार्गांना जोडून यांना इथली ट्रॅफिक कमी करणे, मेट्रोच्या स्टेशन्सना जोडून या लोकांचं दळणवळण सोपं करणं, हे काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि आमच्या शिवसेना युतीच्या सरकारनेच हे काम केलेलं आहे. मग ज्यांनी आतापर्यंत काही नाही केलं त्यांच्याकडे आपण बघणार का ज्यांनी खूप कमी वेळात खूप काही करून दाखवलं त्यांच्याकडे बघणार? हा साधा मला आपल्याला प्रश्न विचारायचा आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, एवढ्या इथे महामानवांचे फोटो आहेत, छत्रपती शिवरायांचा फोटो आहे, ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली नसती तर आज या देशामध्ये सन्मानाने आपण वागू शकलो नसतो. आज इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे, ज्यांनी राज्यघटना लिहिली आणि प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार दिला. श्रीमंताला 10 मतं देता येतात आणि गरीबाला एक मत देता येतं असा अधिकार दिला नाहीये. का बरे अब्जोपती असेल त्याला सुद्धा एकच मत आहे आणि गरीबात गरीबाला सुद्धा एकच मत आहे. मोठ्या फॅक्टरीच्या मालकाला सुद्धा एकच मत आहे आणि त्याच्याचकडे काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला सुद्धा एकच मत आहे. ही घटना सर्वांना समान करणारी घटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. यामध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती सूर्य आपण त्यांना म्हणतो, ज्यांनी महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देण्यासाठी लोकांसंगे ब्रह्मज्ञान नाही केलं, आपल्या पत्नीपासून सुरुवात केलेली क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना समोर शेणाचे चिखलाचे गोळे त्यांनी खाल्ले, पण आपल्याला शिक्षण देण्यासाठी लढले, म्हणून आज या माता भगिनी एवढ्या सन्मानाने उभ्या आहेत. अण्णाभाऊ साठे, आता अण्णाभाऊ साठेंचं मला आज कौतुक वाटतं की इथे साठेनगर आहे, मोठ्या प्रमाणात तिथली लोकसंख्या इथे आली आहे. पहिल्यांदा इथे मला वाटतं साठेनगरमध्ये संधी आपण दिलेली आहे. या संधीचं साठेनगरचे लोक सोनं करतील आणि या विजयाचे ते मोठे भागीदार होतील याचा मला विश्वास आहे. किती किती या लोकांनी कष्ट उचलले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव घेतलं तरी मान अशी ताठ उभी राहते. पुण्यश्लोक असंच कुणाला लागत नाही. खाली आपण फोटो लागले बाळासाहेब ठाकरे, म्हणजे आता त्यांचं नाव घेतलं तर एक क्षण माझा श्वास थांबतो. हे बाळासाहेब ठाकरेंच्या विषयी आमच्या मनामध्ये विचार आहे. मुंडे साहेबांचा फोटो आपण, ह्या सगळ्या लोकांच्या फोटोंना आपण वंदन केलेलं आहे. आणि आज आपण त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडताना पाहत आहे. त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र कोण घडवत आहे? तर त्यांच्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवत आहे आज आमचं सरकार. आता ही एवढी मोठी बिल्डिंग आहे, या बिल्डिंगकडे मी बघत होते, सगळ्यांचे भाषण ऐकत असताना वरच्यावर टाकी असेल पाण्याची, असेल की नाही? त्या टाकीमध्ये पाणी भरलं जात असेल, त्या टाकीतलं पाणी प्रत्येकाच्या घरामध्ये येत असेल, प्रत्येकाच्या खोलीमध्ये येत असेल, फ्लॅटमध्ये येत असेल, येत असेल की नाही? मग त्या टाकीमध्ये जे पाणी आहे ते तुमच्या फ्लॅटमधल्या नळामध्ये असंच येतं का? त्याला मध्ये काहीतरी लागत असेल ना? काय लागतं? टाकीवर पाणी भरलं आणि वर टुटी लावली आणि त्याच्यासमोर बकेट ठेवली, पाणी येतं का? नाही, त्याला पाईपलाईन करावी लागते टाकीपासून ते नळापर्यंतची. टाकी म्हणजे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, म्हणजे देशातलं आमचं सरकार आहे. आणि ही जी तुमची नळ आहे ती तुमची महानगरपालिका आहे, पण मध्ये जे पाईप आहे ते महाराष्ट्राचं सरकार आहे. देशात सरकार, राज्यात सरकार आहे, तर मुंबईत आमचं सरकार का नाही येणार हा साधा प्रश्न माझ्यासारख्याला पडतो. एकदा बदल करून बघा. वर्षानुवर्ष जी सत्ता आपण दिली होती भावनेनी, प्रेमाने, विश्वासाने, त्या सत्तेने सामान्य माणसाचं काही भलं झालं नाही. जेव्हाही मला वाटतं आमच्यासारखे राजकारणी कुठल्याही निवडणुकामध्ये मी बघते, जेव्हा काही येत नाही तेव्हा मग जात, भाषा, प्रांत, धर्म या विषयांकडे हात घालतात. आता मला सांगा, लाडकी बहीण रंग बघते का हो? बुरखा पहनी हुई मेरी बहन को भी उतना ही मिलता है जितना उसके बाजू में बैठी हुई मेरी ताई को मिलता है. तो आपा को भी उतना है और ताई को भी मिलता है, बराबर है? कुछ गलत है? कुछ भेद है? जिसने बुरखा पहना है उसको भी मिलता है, जिसने दुपट्टा पहना है उसको भी मिलता है, जिसने सर पे पल्लू पहना है उसको भी मिलता है, जो भगवा पहने है उसको भी मिलता है, जिसने पीला रंग पहना है उसको भी मिलता है, जिसने नीला पहना है उसको भी मिलता है, जिसने हरा पहना है उसको भी मिलता है. इस देश में सारे जो भी सांस ले रहे हैं उन सब की उन्नति का सपना देखने वाले लोग सिर्फ और सिर्फ विकास की बात कर रहे हैं और जो विकास के कोसों दूर है वो जाति, धर्म और भाषा की बात कर रहे हैं. आपल्या सर्वांना मी विनंती करते, मला एकाने काल प्रश्न विचारला की तिकडचे बाहेरच्या राज्याचे नेते महाराष्ट्रात येऊन प्रचार करत आहेत, हे तुमच्या कमकुवतपणाचं लक्षण आहे का? मला अजिबात नाही. हे आमच्या कमकुवतपणाचं लक्षण नाही, हे आमच्या शक्तीचं लक्षण आहे. त्या देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये आमच्याकडे ताकदवर नेता आहे. या देशाच्या प्रत्येक राज्यामध्ये आमच्याकडे सरकार आहे. देशात सरकार आहे, युपीमध्ये सरकार आहे, बिहारमध्ये सरकार आहे, हरियाणामध्ये सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये आहे, गुजरातमध्ये आहे, राजस्थानमध्ये आहे, दिल्लीमध्ये, एवढ्या ठिकाणी सरकार आहे. तिथे मतदान करणारे लोक हुशारच असतील ना? मग एवढ्या ठिकाणी आमचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टी हा परिवार आहे. तर जेव्हा आम्ही त्यांच्या पक्षाला जेव्हा मदत तिथे मदत करण्यासाठी जेव्हा आम्ही त्यांच्या प्रचाराला जातो, मी गेले उत्तर प्रदेशला प्रचाराला गेले, मध्य प्रदेशला प्रचाराला गेले, राजस्थानला गेले, केरळला सुद्धा गेले, भाषा येत नव्हती, शेजारी माणूस उभा राहायचा, मी हिंदीत बोलायचे, ते त्यांच्या भाषेत बोलायचे. मग भाजप परिवार हे सगळ्या देशातून लोक प्रचाराला जर आले तर काय गैर आहे? महाराष्ट्राचा माणूसही बाहेर राज्यात प्रचाराला जातो. आज मी इथे आहे, मी मराठीमध्ये तुमच्याशी बोलते, मी भाषण करते, मी तुम्हाला मराठीमध्येच पूर्णपणे वचन देते की प्रत्येक जाती धर्माच्या व्यक्तीचा विकास करताना या महाराष्ट्राच्या मायभूमीमधला मराठी माणूस कधीच मागे राहणार नाही, हा वचन तुम्हाला मी देते.
राहूच शकत नाही, राहूच शकत नाही. ही मायभूमी आहे, ही जन्मभूमी आणि कर्मभूमी अनेक लोकांची आहे, ही आर्थिक राजधानी आहे. जगात लक्ष मुंबईकडे आहे आणि त्यामुळे या मुंबईत आलेला माणूस हा मुंबईकर आहे. तो कोणत्या भाषेत बोलतोय ह्यापेक्षा तो मुंबईच्या भाषेत बोलतोय हा महत्वाचा विषय आहे. पण इथल्या भूमिपुत्रावर अन्याय करणार नाही हे वचन स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुम्ही या महायुतीला, आमची जी युती झालेली आहे, जी भाजप शिवसेना युती आहे, तिला आशीर्वाद द्या आणि बदल करून बघा. माझ्या अनेक, मी खरं तर इथे मला मुद्दा आलाय तो ऑलरेडी मी बोललेली आहे. सर्वच समाजांसाठी चांगलं काम करण्याची भूमिका आहे. मुंडे साहेबांनी आम्हाला कधी जात शिकवली नाही, धर्म शिकवला नाही. मुंडे साहेब जेव्हा गेले, अचानक बातमी बघून ज्यांना धक्का बसला आणि तो माणूस जागच्या जागी गेला, तो एक मुसलमान होता. अरे मुंडे साहेब गए असं म्हणलं, छाती धरली, तिथेच तो आडवा झाला आणि तो वारला. हे प्रेम सगळ्या जाती धर्माचं मिळवायचं असेल तर केवळ आणि केवळ एकच भाषा, ती म्हणजे विकासाची, आणि एकच धर्म, तो म्हणजे मानवतेचा, हा आपण पाळला पाहिजे. हे आमच्यावर संस्कार आहे. आपण सर्व यावेळी विजय आम्हाच्या पदरामध्ये टाका. या भागाचा काया पालट केल्याशिवाय राहणार नाही, नाही तर पुढच्या 5 वर्षांनी आम्ही मतदान मागायला येऊ शकणार नाही. एवढं आम्ही काम करू, तुमच्याबद्दल जे वचन दिले ते पाळू, हा शब्द माझ्या सर्व नेत्यांच्या वतीने मी तुम्हाला देते. आपण आमच्या कृतिका मोरे,
अपेक्षा खांडेकर.
नाही नाही, मी बघायला कोणत्या बाजूला कोण उभं आहे, मला तर आत्ताच भेटले मी त्यांना. त्या कृतिका मोरे बघ किती छोटीशी गोड मुलगी आहे आमची, पहिल्यांदा निवडणूक लढते, तिच्या मनामध्ये अनेक स्वप्न असतील, यंग आहे, डायनामिक आहे, खूप विचार करणार आहे पुढे. आणि अपेक्षा खांडेकर यांनी तर म्हणजे NGO मध्ये काम केलंय, समाजसेवेचा अनुभव आहे, यंग आहे, एकदम डायनॅमिक आहे. आणि नवनाथ बनला या तिघांना विजयी करा. सगळ्या तिन्ही वॉर्डाचा विकास करण्याची जबाबदारी मी नवनाथ बनवर टाकून देते. मुख्यमंत्री कार्यालयातून आणि उपमुख्यमंत्री कार्यालयातून जे जे विकासाचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम आपण त्यांच्याकडून करून घेऊ. आपण सर्वजण यांना मोठ्या मताने विजयी करा असं आवाहन आपल्याला करते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.